मिळून बाई, अहो, तुम्हाला तरी कळलं पाहिजे राव, तुम्ही खुशाल सरपंचासोबत लग्न करताय.
हम्म? काय होतंय त्यात? चालतंय सगळं आजकाल.
ओ सरपंच, अहो काय आहे?
काय म्हणजे आमचं लग्न ठरलंय.
अहो पटत का तुम्हाला ह्या वयात लग्न करायचं?
आता काय झालं ह्या वयात? अरे प्रेमाला काय वयाचं बंधन असतं का?
अहो
मला सांग बरं तू.
अहो सरपंच, इथं आमचं लग्न करायचं सोडून तुम्हीच कुठं घोड्यावर बोकळ सुटले.
ए
अहो आमच्या लग्नाचं बघा हो.
अरे माझं लग्न होऊ दे अगोदर, मग तुझ्या लग्नाचं बघतो.
बरं मला सांगा, तुमची पहिली बायको
हाय की घरी?
म्हणजे घरची बायको पहिली हाय बी तरी बी लग्न करताय. अहो मिळून बाई, अहो तुम्हाला तरी कळलं पाहिजे राव, तुम्ही खुशाल सरपंचासोबत लग्न करताय.
हम्म? काय होतंय त्यात? चालतंय सगळं आजकाल.
गोळ्या, संध्याकाळी 6 वाजता आमचं लग्नाची ते हे टायमिंग आहे, फाट्यावरच्या कार्यालयात लग्नाला ये काय, आणि जेवल्याशिवाय जाऊ नको. चल ग लग्नाला ये, चल.
अरे यार सरपंच, अहो आमच्या लग्नाचं बघा राव. मला आहे ना गावातच राहायचं नाही, म्हणून गावात सोडून जातो.
ए गोळ्या, इकडे इकडे. अरे एवढं तंतन करीत कुठे निघालास?
काय रे? अरे बांड्या, त्या सरपंचाने ना दुसरं लग्न ठरवलंय, दुसरं लग्न करू राहिलंय तू. आता मला सांग, म्हाताऱ्या कोताऱ्याने जर दुसरं लग्न करायचं तर आपल्या सारख्या तरुणांनी काय करायचं, कुठं जायचं?
आपल्यासारख्या तरुणाने त्यांच्या वरातीत नाचायचं. ए बँगो बँगो बँगो, ए मस्त सुपर फास्ट नाचायचं.
अरे काय राव बांड्या, तू खुशाल नाचतोय, तुला काय वाटलं पाहिजे, शोभलं पाहिजे तुला थोडंफार.
गोळ्या इकडे तुला सांगतो, तुझ्यासाठी सांगतो, त्यांचं जेव्हा नवीन झंगाट चालू होतं का, दोन चार वेळेस मीच राखण होतो त्यांना.
काय? हा. अरे यार, म्हणजे ही गोष्ट अख्ख्या गावाला माहित होती आणि मलाच माहित नाही. आ? मला आहे ना या गावातच राहायचं नाही. गावात काय, मला ह्या देशातच राहायचं नाही. नाही नाही देशात नाही, मला ह्या पृथ्वीवरच राहायचं नाही. मी आहे ना आपलं दुसऱ्या ग्रहावर जातो आणि तिथे राहतो. मरुद जाऊ दे, राहायचंच नाही मला, मी चाललो.
बरं जात जात ती लग्न लावून जा एवढं संध्याकाळचं.
काय गरज नाही, चाललो मी आपला तसं.
अरे गोळ्या, ती लग्न अरे जेवाय बिवाय भारी आहे.
ए दुसऱ्या इकडे,
काय रे?
मी आहे ना दुसऱ्या ग्रहावर राहायला चाललोय, तुला यायचं का?
मी काय आला येऊन, तू काय चालला दुसऱ्या ग्रहावर?
अरे दुसऱ्या, ते सरपंच दुसरं लग्न करायला लागले, आता त्याने दुसरं लग्न करायचं म्हणल्यावर आपल्यासारख्या तरुण पोरांनी गावात राहून करायचं काय? हा?
अरे का लावराच मी ये, माहितीये मला सगळं.
आयला म्हणजे तुला माहित होतोय.
हा मग
अरे यार दुसऱ्या, मी जातो राव. हे बघ, मी आहे ना आता फक्त दुसऱ्या ग्रहावर जाणार होतो राहायला, पण आता मला असं वाटायला लागलंय हे जगच सोडून जावं काय नो. मरू दे, जाऊ दे.
तुला जायचंय तिकडे जा, मला सरपंचाच्या लग्नाला जायची.
ओ गोळू दादा, नाचा.
अहो नाचा की.
का नाचा?
अहो सरपंचाचं दुसरं लग्न ठरतंय, मला नवीन बाई साहेब ना नवीन.
अरे तुला लाज वाटते का करण्या? ते सरपंच दुसरं लग्न करताय, तुझं काय?
अहो माझं जाऊ द्या, पण मला नवीन बाई साहेब देते नवीन, तुम्ही नाचा. बरं ते जाऊ द्या, सरपंचाने वरातीचा बंदोबस्त माझ्याकडे दिलाय.
काय?
संध्याकाळी 2 बुक्षी दारूची मी बाजूला काढून ठेवल्यात, किती प्यायची तितके प्या. संध्याकाळी वरातीचा राडा करायचे तुम्हाला, कळलं का? नाचा की.
तूच पे आणि तूच नाच, मला नाही नाचायचं, मी चाललो.
कुठं
मी चाललो हे गाव सोडून.
का बरं?
अरे मला राहायचंच नाही या गावात.
अहो पण सरपंचाचं लग्न आहे आपल्या.
करण्या ते लग्न बिग्न तूच पार पाड, आणि मला अडू नका सांगतो तुला, मी चाललोय.
अहो पण ओ गोळू दादा, सरपंचाला बोलून आणतो, थांबा.
तू काय गरज,
अहो थांबा ना, सरपंचाला बोलून आणतो ना.
पळ तू, थांबू नको, पळ.
अच्छा सरपंच,
अरे गोळ्या थांब, गोळ्या थांब, ए गोळ्या थांब की, कुठं चालला तू?
सरपंच मी हे गाव सोडून चाललोय.
का?
आता तुम्ही दोन दोन लग्न करणार म्हणल्यावर मग आम्ही काय करायचं या गावात राहून? उलट गावातले लोक आम्हाला नाव ठेवते ना, बघा बुवा सरपंच दोन दोन लग्न करते आणि गावातले पोरं बिगर लग्नाचे असेच बोकळत हिंडत्यात.
अरे गोळ्या होतंय मा लग्न, का एवढी चांगली देखणी बायको भेटली तर होऊ दे ना लग्न. मा झाल्यानंतर तू करीन ना.
करा करा तुमचंच लग्न करा, मी चाललो गाव सोडून.
अजिबात नाही जाऊन देणार तुला, अजिबात जाऊन देणार नाही. कुठं जायचं नाही गाव सोडून.
जाणार मी, सोडा मला सरपंच, सोडा.
ओ गोळू दादा, अहो सरपंचाच्या वरातीत नाचायचे आपल्याला, तुम्ही कुठे चालला या जगात कोण असं?
करण्या मला नाही नाचायचं, तूच नाच, मी चाललो.
आज जायचं नाही अजिबात.
अहो आहेस ना.
नाही जायचं.
ए नम्रता सांग त्याला, अजिबात जायचं नाही
ओ गुळभाऊजी, बिलकुल जायचं नाही, इथंच थांबायचं.
मी जाणार म्हणजे जाणार.
नाही जायचं.
सरपंच सोडा मला, या गावातच राहायचं नाही, या गाव सोडून चाललो मी.
तुला, नाही जाऊन देणार तुला.
चाललो मी, चाललो, या गावात राहायचंच नाही मला, या गावात राहायचंच नाही. सोडा मला, मी या गाव सोडून चाललो. सोडा मला, मला आहे ना या गावात राहायचंच नाही, मी चाललो या गाव सोडून.
ए, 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 उठ, उठ, उठ.
सोडा मला, सोडा.
हे?
अयो अयो
अरे गाव सोडून जायचं तर जा की मग गाव सोडून. इथं कशाला माझी झोप मोड करायला वय ना? काय बडबड करायला लागलास रे?
आयला बंडे म्हणजे स्वप्न होतोय.
झोपू दे ना माणसाला गप. स्वप्न बघायला लागला दिवसा, झोप गप. झोपू दे बघ मला बी गप. म्हणलं माणूस तिच्या आईला उन्हात तानात झोपा सावलेलं तर तुझं असलं. आता बडबड करू नको मग झोपेत. हा स्वप्न बिप्न बघू नको काय, झोप गप.
सोडा मला, सोडा मला, मला राहायचंच नाही या गावात, मला या गावात राहायचंच नाही. चाललो मी या गाव सोडून. अयो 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 अयो.
हा तुला गप झोप म्हणलं ना, जायचं तर जा ना गाव सोडून. तू का ताण देतो माझ्या डोक्याला तू इथं? झोपूच नको इथं, उठ, चल उठ, उठ तू, उठ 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 उठ.
जातो जातो, मारू नको, मारू नको, जातो जातो.
हल. दिवसा डावळ्या स्वप्न बघायला लागला.
हायला, हे आवाज कसला येतो? हायला, ही जमीन एवढे का हादरती? एवढे दणके का बसते? हायला, काय खरं नाही, काहीतरी गडबड दिसती, वाचवा. म्हणजे मला सांग, जर जमीन हादरत असेल आणि जमिनीतून आवाज येत असेल तर काय समजायचं?
हा. अरे भूकंप जर येणार असला ना तर असं सगळं होतं बघ.
भूकंप. अगं आयो,
याला काय झालं?
अरे पळ, पळ.
पळ, पळ, पळ.
अरे पळ लवकर.
ए, थांब, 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 थांब.
काय?
आपण का पळ?
अरे गावात भूकंप येणार आहे.
भूकंप येणार आहे?
हा.
कोण म्हणलं तुला?
अरे तुला एवढं कळत नाही का? जमिनीला हादरे बसतेत, आवाज येतोय त्याच्यातून, एवढं समजत नाही का तुला?
ऑइल कोण हातरी बितरी बसायला आवाज बी यायला लागलाय ना.
आणि मग हो, हे बघ, मी तर आता पाळणार आहे बाबा, मी आता घरी जाणार आहे, माझा सगळा बोरी बिस्तारा गुंडाळणार आहे आणि मी बी गाव सोडून जाणार आहे.
हा जाणारच का?
हा.
अरे पळ मग, मला बी आवरायचंय लय.
अरे चल लवकर.
ए यार गोळ्या, ए.
काय?
अरे कुठं?
ए, दुसऱ्या पळ लवकर, लवकर पळ.
अरे पण का पळायची?
अरे भूकंप येणार आहे गावामध्ये, पळ लवकर.
भूकंप?
हा.
अरे मग तू आधी नाही सांगायचं, सगळं बोजारा बोस्तारा घेऊन चाललाय आणि मग मला सांगतो आम्हाला मराठी होतो गावात.
अरे एक गप्पा मारायचा टाइम आहे, तू पळ लवकर, आता तुला माहित झालं ना, चल लवकर.
थांब, मला साहित्य घेऊन यायचे करून ती घेऊन येतो, तुझा पुढे मी आलोच.
चल.
आईच्या गावात भूकंप.
ए बंडू, अरे तुला घरी लागा डायरेक्ट नळ कनेक्शन दिले पाण्याचं, तू भांडी घेऊन कुठे बोंबलत निघाला रे पाणी भरायला?
अहो पाणी भरायला नाही सरपंच, अहो गावात भूकंप येणार आहे.
मग ए काय भूकंप काय सांगून येत असतो का होय रे?
काय राव सरपंच तुम्ही, अहो तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहेत ना, तुम्ही गाव का मारायचं ठरवलं का काय?
हा
अहो ही गोष्ट आम्हाला गोळ्या करून कळती, तुम्ही सांगायला पाहिजे होती ही गोष्ट.
काय सांगितलं गोळ्यानी?
काय सांगितलं म्हणजे अशी जमीन हात राहिली फात राहिली असं व्हायलंय, धक्के बिक्के बसायले असं म्हणला गोळ्या.
अरे असं काय होत नसतंय, भूकंप सांगून येत नसतो, भूकंप आहे ना अचानक होत असतो आणि 0 मिनिटात आहे ना होत्याचं नाही नसतं होत, कळलं का?
हा गप्पा गप्पा तुम्ही नका सांगू. तिथं चौकात जमीन फाटली सगळी.
अरे भांड्या, ते आपल्या आता नवीन पाईपलाईन आली ना, त्याचं जेसीबीने चर घेतलेले आहेत, ती काय जमीन नाही फाटलेली, ते पाईपलाईन साठी खाल्लेले आहे ते खड्डे.
हा ए बघ पाईपलाईन बघा सरपंच, माझा काय तुमच्या विश्वास नाही बाबा, माझा गोळ्या विश्वास आहे, मी चालू
ए थांब,
ए दोन चार भांडे न्यायला आलोय तर मी.
अरे गोळ्या कुठे आहे? चल तू गावामध्ये, मी सांगतो काय झाले ते.
गोळ्या कुठे म्हणजे गावात येत नसतो मी, अख्खं गाव तिच्या आईला गावाच्या बाहेर गेले, तुम्ही बसा इथंच.
मग गोळ्या कुठे गेलाय?
गावाच्या बाहेर गेले सगळे भांडे कुंडे घेऊन, सगळे लोक तिकडे गेले.
लोक पण तिकडे गेलेत का? हा चल तू माझ्या संग तिकडे गावाच्या बाहेर चल, हळू सावकाश.
अहो सरपंच चला लोक.
हायला अख्ख्या गावाला मी सांगितलंय, ते अख्खं गाव माझ्या पुढे गेलंय आणि मी मागच राहिलो. हायला वाचलो, नाही तर मेलो असतो. जीव वाचवायचा भाऊ, काही करून जीव वाचवायचा. पळतो. अरे
चला सरपंच चला. ए, गोळ्या थांब, मला येऊ दे. गोळ्या थांब. अ सरपंच,
पळ लवकर.
ए यार थांब, कुठं पळतोय?
सरपंच बघा बरं, पसारा बिसारा सगळा हे बी घेऊन जायला का नाही?
काय?
गावात भूकंप येणार आहे का नाही बघा बरं.
ए गोळ्या कुठे रे, कुठं निघाला पसारा घेऊन बोंबलत?
अहो सरपंच, भूकंप येणार आहे गावामध्ये म्हणून पळतोय पसार घेऊन.
तुला कोण म्हणलं भूकंप येणार आहे गावामध्ये?
अहो सरपंच, तुम्हाला एवढ्या जमिनीला हादरे आवाज येणार काही दिसत नाही का, कळत नाही का तुम्हाला? हा जाणवत नाही
अरे आवाज येते सकाळपासून मला, पण ते आवाज कशाचे तुला माहिती आहे का?
कशाचे?
अरे ते आपल्या खालच्या आळीचा सकाना नाही ना, त्याच्या विहिरीचं काम चाललंय कॅनलच्या कडेला.
हा.
तिथे आहे ना खडक फोडायसाठी ब्लास्टिंग लावलंय, ते बार उडाला ना की त्याचा आवाज येतो.
होय. हा.
तुला कोण म्हणलं गावात भूकंप येणार आहे?
ते झटके ते जाणवलं ना हादरे बिदरे.
अरे मग त्या विहिरीच्या ब्लास्टिंगचं होतं.
होय.
हिरी जाऊ होय.
हा.
आयला राव, मग भूकंप येणार नाही होय सरपंच?
नाही नाही, भूकंप काय असं सांगून येत असतो का तवा?
काय राव सरपंच, तुम्हाला काय अक्कलच नाही राव सरपंच. तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहेत ना. गावात अशी ब्लास्टिंग ब्लास्टिंग होणार आहे, सांगायचं काम कुणाचं आहे? तुमचं सांगायचं काम आहे ना आधी आम्हाला. उगाच पळापळ झाली का नाही? किती ताराबळ उडली आमची.
म्हणजे हे पण मी सांगायचं का तुम्हाला? चला घरी, घे ते उचल.
वाचलो बाबा, नाही तर जीवानीशी मेला असतो.
काही सांगतो लोकांना. चल.
दुसऱ्या, अरे काय तुका डोक्यात ठोय बी का काय रे? तुला सांगितलं होतं लक्षात ठेव म्हणून. हा, मला दुसरं काम होतं म्हणून मी तुला सांगितलं होतं. होय, थांब इथं बस इथं 2 मिनिटं. हा हा
एक काम करीत जा ना, तुला लय काम असं लोड आहे ना, तू तू काम करीत जा, दुसऱ्याला सांगायचं काय कारण आहे का?
हा. अरे पण मला काम होते म्हणून मी तुला सांगितलं ना. माझं चुकलं राव, त्या आयला तू त्या बाराकडे लक्ष दिलं नाही, सगळं बारा फुटलं त्या सकाळाच्या तिथं.
ए चुप चुप, तू पण गप, तू पण गप.
काय का
काय कावळ आणि काव काव लावली राव तुम्ही?
काय रे,
माणूस इथं झोपलाय जरा दुपारचं आणि तुम्ही काय लावलंय?
तुला काय झोपायला लावलं तुम्ही इथं? तिच्या आईला राव सकाळाच्या सगळ्या वावरात पाणी झालं तिथं. ते महत्वाचं टेन्शन आहे आमच्या डोक्याला. आणि तुझं काय झोपायचं लागलं तर तू?
अरे पण तुम्ही माझे का झोप खराब करताय? तुम्ही दुसरीकडे जाऊन बोला ना, तुम्हाला काय बोलायचं ते.
तू दुसरीकडे जाऊन झोप ना, पण इथं महत्वाचा विषय चालू आहे, तो काय झोपेचं पडलंय मध्ये रे?
अरे
ए जाऊ दे सर बाजूला. दुसऱ्या तुला सांगायला लागलोय बरं का, जेवढा कर.
अरे अरे गप्पा तुम्ही यार.
मी पण तुला सांगतोय,
ए गप तू. अरे गप ना.
पुढल्या वेळेस काम करताना तू तुझी घरीच जा.
काय माझी मी करणार आहे?
बरं जाऊ दे,
हा
काय करणार मग?
मी जातो दुसरीकडे.
जा.
साधं दुपारचं माणूस झोपलाय तर सुखाने झोप बी देत नाही राव.
दुपारचं कोण झोपत असते का कुठं? झोपलं जा.
जातो मी निघून, गप.
मी तेच सांगतो तुला.
हा, जा.
मी म्हणतो काय काय माझं म्हणणं काय माहिती का?
काय
ए सोड, हे चल, हे सोड
काय काय सोड हे कोण आहे?
जा जा बाबा, एकदाच घेऊन धर, निघ बरं पाहिला इथून तू.
सोड, अरे सोड ना, जातो मी माझा.
काय माझ्या वाढायचं काय कारण तुझं?
देवला समोरच्या लिंबाखाली झोपलो होतो, तिथे ह्या बंड्याने दुसऱ्याने येऊन गोंधळ घातला, झोपू नाही दिलं. आता इथं कोण नाही दिसत, इथं झोपतो मस्त निवांत.
अयो काय उकडायला लागले बाबा. गोळ्या, ए गोळ्या, झोपला का काय?
ए मंदे, अगं कशाला आली? दिसते ना तुला मी झोपलेलं तरी विचारते झोपला का?
अरे काय सांगू तुला, काम उरकले माझ्या घरचे आणि कसलं पत्रात उकडायला लागले आमच्या. बाप रे बाप, काय सुधराय ना मला. म्हणलं पहिले मला लिंबाखाली जावं लागतंय, झाडाखाली बसावं लागतंय, त्याच्यामुळे आले बघ इकडं. आणि हल्ली ना गावाकडं आपल्या मुंबई सारखंच उकडायला लागले बघ.
अगं अगं पत्रात उकडत म्हणून तर मी इकडे आलो लिंबाखाली झोपायला, आणि तू काय लागली मला सांगायला?
हा
अरे यार तुझा बरं म्हणजे इथून झोपू दे मला राव जरा.
अरे घरात उकडायले म्हणून इथं आले मी, इथं कुठं जाऊ आता?
मरे दे जाऊ दे, मीच जातो इथून. दुपारचं साधं झोपू पण देत नाही राव माणसं.
अरे कुठं जातो, बस गप्पा मारू आपण.
सोड सोड तू माझे चटई, सोड सोड सोड, उठ उठ उठ.
अरे बस की पण. अरे अरे लय दिवस झाले भेट नाही आपली, गाठ नाही काय, बोलू आपण जरा.
काय बोलायचं नाही मला, चाललो मी माझा.
गोळ्या अरे थांब, माणूस बोलतोय ना, हा चाललाय पुढं.
काय गोळ्या झोपला काय? अय गोळ्या, गोळ्या झोपला?
नाही योगा करतोय.
अरे गोळ्या, योगा काय दुपारचा करायचा असतो का रे? अरे योगा मस्तपैकी सकाळच्या गार हवेत करायचा असतो, सकाळ सकाळ.
काय सरपंच तुम्हाला एवढं साधं कळत नाही राव. दुपारचं जरा माणूस झोपलंय लिंबाखाली, झोपू द्यावा. मला एक समजत नाही राव, आज गावातल्या लोकांना झालंय काय? आ? तिथं मंदिरासमोरच्या लिंबाखाली झोपलो, तिथं ते बंड्यान दुसऱ्या डिस्टर्ब करायला आले. इथं साका नानाच्या लिंबाखाली झोपलो त्या पारावर, तिथं बी ती मंदी डोकं खायला आली. आयला माणसाने दुपारचं झोपाव का नाही राव? आणि आता इथं तुम्ही आले.
अरे काय तुला विचारावं का नाही विचारावं रे? अरे काय राव दिवस आले तर राव, माणसाने बोलावं सुद्धा नाही का साधं तुझ्या संग?
नाही नाही, माझी चुकी झाली, मी इथं झोपायला आलो. आता मला आहे ना झोपायचंच नाही, मी जातो आपला.
झोप झोप झोप.
नाही नाही, आता झोपायचंच नाही मला, जातो मी माझा निघून.
अरे झोप बाबा शांत.
नाही नाही नको, सोडा, काय नको, झोपायचंच नाही मला, सोडा माझी चटई, चला.
अरे झोप म्हणतोय तर. अरे गोळ्या झोप.
हे खिळे काटे, खिळे काटे एकदा घुसला ना, आता I, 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 डोळ्यातनं पाणीच काढते. माझी झोप मोड करताना आता दाखवतोच तुम्हाला एक एकाला, याच फक्त.
तुला सांगतो त्या पाण्याचं बघ तेवढं.
ए बंड्या आणि दुसऱ्या इकडे इकडे.
कर गोळ्या.
अरे ते मिटला का तुमचा वाद?
नाही ना.
बर बसा इकडं, मी मिटवतो तुमचा वाद. अरे इकडे बसा रे, तिथं कुठे बसता मातीमध्ये?
हं?
इकडे बसा, इकडे, तिथं नका बसू.
त्याला काय तावा, कुठे ना कुठे बसायचीच ना आपल्याला.
बसा बसा.
तेवढं मिठव गोळ्या वाद आमचा बर का.
हा.
हं. तुषार कसं होतंय?
हा. काय सांगायचे, आपण उगाच त्या गोळ्या गेलो गोळ्याचं ऐकून.
अगं टाके सुद्धा बसाना गेले त्याला. अग I I I I चल लवकर.
हा.
आय.
ए बंड दुसऱ्या, ते गोळ्याला पाहिलं का रे? कोणत्या कट्ट्यावर बसलाय तो?
का काय करायचंय तुला?
अरे त्याने ना मला भेळ खायला बोलवले, मी तिकडेच चालले म्हणून.
अजिबात जाऊ नको त्याच्याकडे बेळा खायला.
का रे, काय झालं?
अगं आपण त्याची झोप मोड केली ना तर त्यांनी चटई खाली काट ठेवलेत. काट साधं सुद्धा काट नाही, खिळ काट खिळ.
मग?
आम्हाला म्हणलं त्या चटईवर बस, मग आम्ही दोघं बसलात तर अक्षरशः आम्हा दोघांच्या गाड्या पंक्चर केल्यात त्यांनी.
डोळ्यातूनच पाणी काढलं डायरेक्ट, ओरडून पण दिलं नाही आम्हाला. पण
अरे देवा, बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मी तिकडेच चालले होते. अरे
जाऊ नको बाई, जाऊ नको. अयो, उघडे.
जाऊ दे, गेली ती भेळ. चला
अयो.
आता कुठे चालली?
आता काय कुठं चाललोय कशाला आता?
दवाखान्यात पण जाताना यायचं ना.
चला.
चला.
आहा.
अय्या.